ठेव हात डोईवरी.
Swami Samarth. स्वामी सेवेत आल्यावर स्वामी खरंच मला दर्शन झालं का स्वामींचं, किंवा अंगावर आणणारा कोणता क्षण होता, हे सगळं मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला देखील काही स्वामींचा अनुभव आला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर मला आलेला मी तुमच्याशी शेअर करते. तर खूप म्हणजे खूप अगदी अडचणीत होते मी आणि म्हणजे अगदी म्हणजे पार रडकुंडी आले होते, रडतच होते मी. आणि स्वामींना फक्त मी एक हाक दिली. तर आता बोलतानाही माझ्या अंगावर काटा येतो आहे की म्हणजे अगदी जपच करत होते मी स्वामींचा. तर स्वामींनी मला अचानक म्हणजे जी कपाटाची आपली जी हे असते ना कपाट, त्या कपाटावर मला स्वामींची अगदी सावली दिसली. ही बघा, आत्ताही मला काटा येतोय अंगावर सांगताना. म्हणजे मी डोळे मिटलेले होते पण स्वामींचं अगदी मला भरभरून दर्शन झालेलं आहे. तर तुम्हाला एक कोणता अनुभव आला असेल तर नक्कीच माझ्याशी शेअर करा. तर स्वामींची पूजा आहे ना आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी करायची आहे आणि तेही दिवा लावायचा आहे स्वामींच्या फोटोसमोर. फुलं वगैरे व्हायची आहेत, अगदी फ्रेश वाटतं. अगरबत्ती देखील तुम्ही लावू शकता. तर रोज आणि त्यानंतर आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे. एखादं पुस्तक वगैरे असेल ना तुमच्याकडे, ते देखील तुम्ही वाचू शकता स्वामींचं, स्वामी चरित्र वगैरे असं बरीचशी पुस्तकं आहेत मार्केटमध्ये, ते आणून तुम्ही वाचू शकता. त्यानंतर माळ जर असेल ना तुमच्याकडे स्वामींचं जे जप करताना माळ वापरतात ती देखील तुम्ही वापरू शकता. आणि स्वामी सेवा म्हणजे काय करायचं आहे नक्की? स्वामी सेवा म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्हाला वेळ काढायचा नाही. जर तुम्ही कामात असाल ना, ऑफिसला असाल किंवा मग घरकामात जर गृहिणी असाल ना, तर तुम्हाला काम करता करता देखील स्वामींचं जे आहे ना नामस्मरण करायचं आहे. गेल्या मी तुम्हाला सांगते 2009पासून मी स्वामी सेवेत आहे ते आत्तापर्यंत. पण आता दोन्ही बाळं लहान असल्यामुळे मला स्वामींच्या मठात वगैरे जायला जमत नाही. तर व्हिडिओला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा.